जय जय पांडुरंग हरी. बुद्ध विटेवरी या चॅनलवर मी आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे. आज मकर संक्रांतीच्या आपणा सर्वांना हार्दिक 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 शुभेच्छा. मकर संक्रांतीवर बोलावं असं काही माझ्या मागणीकरांनी सांगितलं होतं, तद्वतच मला वेळ नसल्यामुळं मी त्याच्यावर व्हिडिओ बनवत नाही. मी माझी मालिका जी धरलेली आहे आता ती श्री संत कबीरा महाराजांच्या दोहावरच, आणि म्हणून कृपया मी आता दुसरे कुठलेही विषय न घेता केवळ आणि केवळ श्री संत कबीर महाराजांचे दोहे आणि त्या दोह्याच्या माध्यमातून बुद्ध धर्माचं तत्त्वज्ञान कशा पद्धतीचं असतं त्याला मी दोघांची जुळणी करून, जोडणी करून, मांडणी करून मी तुम्हाला सांगणार आहे. तद्वतच एका मुलानं मला प्रश्न विचारला, त्याला मी दोन मिनिटातच उत्तर देतो, कारण याच्यावर उत्तर द्यायला गेलं की मला माझा बॅलन्स संपतो, नीट बॅलन्स संपतो, त्याच्यामुळे मी त्याला इथे पुरेपूर उत्तर देत नाही. परंतु त्याने बोल त्याने विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देणं हे माझं कर्तव्य आहे. हां, तर त्या मुलाचं नाव आहे कार्लस जॉन्सन, कार्लस जॉन्सन किंवा चार्लस जॉन्सन असं काहीतरी असेल त्याचं नाव. तर तो काय म्हणतो, आदरणीय बाबा तुम्हाला काही प्रश्न, बुद्धाचा समकालीन पुरातात्विक प्रमाण द्या. प्रश्न दुसरा, बुद्धाचा विज्ञान सांगा. प्रश्न तिसरा, बुद्धाचा जन्म कसा झाला? चौकस बार हा मुलगा जरा चौकशी दिसतो आहे, छान वाटलं मला. बरं बरं. चौथा प्रश्न आहे त्याचा, अठ्ठावीस बुद्धांपैकी किती बुद्ध शूद्र होते? पाचवा प्रश्न आहे त्याचा, बुद्धाचा आणि भगवान गणेशाचा श्रीरामाचा काडीचाही संबंध नाही. बौद्ध लोकांनी जैनांप्रमाणे आपल्या पद्धतीनं रामायण लिहिलं. सनातन धर्माला नीचा दाखवण्यासाठी बुद्धाच्या मूर्तीचा पा काय म्हणतो तो आणखी गणेशाच्या रामाच्या मूर्त्या भेटतात, हां म्हणजे, परंतु बुद्धाचं एकही समकालीन पुरातात्विक प्रमाण भेटत नाही. यावरून हे सिद्ध होते की बुद्ध काल्पनिक होते. धन्य रे बाबा, बुद्ध काल्पनिक होते. बरं, आता खोट्या इतिहासाचा प्रचार करू नका. म्हणजे मी बुद्धाचा इतिहास जो सांगतोय तो या मुलाच्या दृष्टिकोनातून तो खोटा प्रचार आहे. बरं, तर विचारलेल्या प्रश्नांची उत्तरांची अपेक्षा करतो. धन्यवाद. बरं जॉन्सन, एक ते तू तुझ्या नावावरून तू ख्रिश्चन असावास असं मला वाटतं. मग तुला जैन, बौद्ध, सनातन हिंदू धर्म, गणेश, गणपती यांच्यामध्ये एवढा इंटरेस्ट का रे आहे बाबा? याचा अगोदर मला उत्तर दे. दुसरं असं की तू स्वतःच कार्लस जॉन्सन आहे याचा अगोदर मला तू पुरावा दे. मी बुद्धाचा पुरावा देतो ना, आहे की माझ्याकडे पुरावा. त्याने दुसरा प्रश्न काय विचारला त्यानं?
ब बुद्धाचं विज्ञान सांगा. तर बाबा प्रतीत्य समुत्पाद याचा अभ्यास कर, नंतर माझ्याबरोबर तू चर्चा कर. माझा फोन नंबर मी तुला दिलेलाच आहे, आणि किंवा फोन नंबर घ्या अजून सुद्धा, ब्याऐंशी पासष्ट झिरो सात एक्कावन्न एक्कावन्न. हां, पुन्हा काय म्हणतो तो, बुद्धाचा जन्म कसा झाला? बुद्धाचा जन्म महामायेच्या डाव्या कुशीतून, म्हणजे आज त्याला आपण सिझरीन म्हणतो, कुशीतून. तर अशा पद्धतीने बुद्धाचा जन्म झालेला आहे. डिटेल्स बोलायला मला वेळ नाही. बरं, चौथा प्रश्न काय त्याचा, अठ्ठावीस बुद्धापैकी किती बुद्ध शूद्र होते? अठ्ठावीस बुद्ध झाले, त्यापैकी एकही बुद्ध शूद्र नव्हता. कारण शूद्र आणि वैश्य याच्या पोटी, याच्या वंशामध्ये बुद्धाने कधीच आपला एक जन्म घेतलेला नाही. जे अठ्ठावीस बुद्ध झाले ते केवळ आणि केवळ क्षत्रिय आणि ब्राह्मण या कुळामध्येच जन्म जन्मले पावतात, असा पुरावा आपल्याला त्रिपिटिकेमध्ये आहे, त्याचाही तो अभ्यास कर. बरं, पुढं पाचवा काय म्हणतो ह्या ह्या ह्याला वेळ घालीत नाही जास्त, मी पटपट करून टाकतो. ह्याचं काय म्हणतो बघू आधी. बरं, असू द्या. तर आणि चार्लस जॉन्सन, तू ख्रिश्चन आहेस तरी तुला रामकृष्ण बुद्ध याच्यामध्ये जो रस आहे त्याच्यातून माझ्या तोंडातून तुला काहीतरी वदवायचं असेल, मी तसं वदवणार नाही. माझा तुला फोन नंबर दिलेला आहे, तू फोन नंबरवरून माझ्याशी कॉन्टॅक्ट कर आणि तुला डिटेल्स बोलायचं असेल माझ्याबरोबर तर या झाडाखाली आपण बोलत बसू. कधीतरी माझ्या तू भेटीला ये, माझा पत्ता तू फोन केल्यानंतर माझा पूर्ण पत्ता आणि मला कशा पद्धतीने भेटायचं या जंगलामध्ये तेही तुला मी सांगतो. असू द्या, चला. तर माझा प्रश्न असा आहे तुम्हा सर्वांना की मी कबीरांच्या दोहाच्या संदर्भामध्ये बोलतोय आणि कबीराच्या दोहाचा संदर्भ मी माझ्या बौद्ध तत्वज्ञानाला देत आहे, अगदी त्रोटक त्रोटक पद्धतीने देत आहे. तर कृपया आपण आपण याचे पूर्ण लक्ष देऊन ऐकत जा. हम्म पहिला तुम्हाला मी दोहा सांगितला होता, कोणता? गुरु गोविंद दोन खडे काके लागो पाय. आणि या दोहामध्ये मी त्याचं हे लिप्यंतर केलेलं आहे, जेणेकरून पाली लिपी जे काय माझे बांधव शिकतात माझ्याकडून किंवा कोणाकडून शिका तुम्ही, परंतु तुम्हाला माहितीसाठी सांगतो की श्री संत कबीर महाराजांच्या दोहाचं पालीमध्ये लिप्यंतर मी केलेलं आहे, जेणेकरून तुम्हाला ते वाचण्यात यावं, वाचावं तुम्ही, शिकावं तुम्ही. त्याच्यामुळं मी काय इथं देवनागरीमध्ये ते लिहिणार नाही, केवळ आणि केवळ पाली लिपीमध्ये लिहितो, कारण पाली लिपी शिकवणं हा माझा महत्त्वाचा एक हेतू आहे, माझा सिद्धांत आहे की बौद्ध तत्वज्ञानाबरोबर पाली लिपी, पाली भाषा, पाली व्याकरण हे तुम्हाला यावं, जेणेकरून अशा पद्धतीचं जे लिखाण सम्राट अशोकाने केलेलं आहे वेगवेगळ्या लेण्यामध्ये, कुठं विहारामध्ये कुठं असेल नाणेघाटामध्ये केले त्या सातवाहन काळात राजानं. तर या लिखाणाचा तुम्हाला संदर्भ लागावा हीच माझ्या आंतरिक तळमळ आहे. म्हणून पाली लिपीमध्ये लिप्यंतर केलेल्या दोहाचं लेखन मी इथं तुम्हाला केलेलं आहे. याचं तुम्ही स्क्रीन कॉट काढा, स्क्रीन स्क्रीन कॉट शॉट का काय म्हणतो तुम्ही ते तुम्ही काढा, एवढी माझी तुम्हाला विनंती आहे. म्हणून इथे काय लिहिलं, हा पहिला दोहा घेतला होता आणि याच्यात मी एक व्हिडिओ काढलाय, तुम्हाला दिलाय व्हिडिओ त्याच्यावर. तर आज मी तुम्हाला ह्या दुसऱ्या दोहाचा तुम्हाला अर्थ सांगतो. काय लिहिलंय घ्या. <clears throat> मेरा मुझ में कछु नहीं, जो जो कछु है तेरा. जैसा मेरा मुझ में कछु नहीं, मेरा मुझ में कछु नहीं, जो कछु है सो तेरा. बोला या मेरा मेरा मुझ में, मेरा मुझ में कछु नहीं, जो कछु कछु है सो तेर. तेरा तेर म्हणजे तेरा, तुझे, तुम्हारा, आपण म्हणतो तेरा तेरा मेरा वगैरे काय ते. तर ही जी भाषा जी आहे ती झारखंड, बिहार, त्या उत्तर प्रदेशामध्ये भोजपुरी वगैरे भाषा बोलली जाते. त्याच्या प्रकारे हा एक प्रकार आहे, पण ही अलगच एक वेगळी भाषा आहे. ही कबीरानं आपल्या दोहामध्ये वापरलेलं तोरा वगैरे. आता उदाहरणार्थ हे काय, तोर, तोर म्हणजे तुम्हारा, तेरा असं आपण म्हणूया. आता हे काय, कछू, कछू, कछू म्हणजे काय, कुछ, कुछ. हा, तर याचा अर्थ काय सांगतो तुम्हाला आता, मेरा मुझ में कछु नहीं, जो कछु है सो तेरा. अरे माझं माझं स्वतःचं माझं काहीच नाही, माझं माझं स्वतःचं काहीच नाही. हे शरीरसुद्धा माझं नाही, माझी जमीन जुमला नाही, माझी इमारत नाही, माझ्या तीन तळाची माळी नाही. हे काय आहे, हे जेवढं काय आहे हे सगळं तुझं आहे. कबीर महाराज काय म्हणतात, मेरा मुझ में कछु नाही, माझं माझं स्वतःचं असं काही नाही. एक धम्मपदामध्ये आलं ना, आपल्या त्रिपिटिकामध्ये धम्मपद आहे आणि आता धम्मपदामध्ये यमक यमक वग्गामध्ये लिहिलं आहे. काय लिहिलंय तिथं, कुणाचा पुत्र कुणाचा पैसा, कुतो पुत्ता कुतो धना, कुणाचा पुत्र कुणाचं धन. मग हे जे धम्मपदामध्ये सांगितलेलं आहे, याच्यावर माझा व्हिडिओ झालेला फार मोठा, कछु तेरा कछु मेरा वगैरे. तर मेरा मुझ में कछु नाही, अरे बाबा माझं याच्यामध्ये काही नाही, हे शरीर सुद्धा माझं नाही, हा हात सुद्धा माझं नाही, हे डोळे सुद्धा तुझं माझे नाही, तर जे काय आहे, जे काय मला तुला दिसतंय हे सगळं देवा पांडुरंगा तुझं आहे. पुन्हा म्हणताल इथं काय पांडुरंग मला दिसत नाही की, अरे बाबा पांडुरंग पण दिसतो, सगळीकडे पांडुरंगच आहे. तो भगवान आहे, राम आहे, कृष्ण आहे, पांडुरंग आहे, अल्लाह आहे, काय कबीर आहे, काय म्हणायचं ते म्हणा तुम्ही. सगळीकडे देव भरलेला आहे, सगळीकडे भगवंत भरलेला आहे. या हेतूतून सांगतोय तुम्हाला की मेरा मुझ में कछु नाही, माझं काहीही नाही, जमीन जुमला नाही, माझं शरीर सुद्धा नाही. आणि जो कछु है, जे कुछ है, जो कछु है, जो कुछ है सो तेर, सो तेर म्हणजे तुझा, जे काय आहे ते तुझं आहे बाबा पांडुरंगा, माझं काही नाही रे. हे जमीन सुद्धा माझी नाही, हे देह तुझा तुझाच आहे. जे जेवढं काय असे आहे माझं म्हणतो, माझं तर काही नाही, पण जे काही तुने मला तू मला दिलेलं आहे पांडुरंगा, हे सर्व तुझंच आहे रे बाबा, तुझंच आहे. मग मी काय करू? तेरा तुझको सौंपते, तेरा तुझको सौंपते. हे बा, हे तेरा तुझको सौंपते क्या, हे क आहे अर्ध, कला ये जोले क्या, हा क्या क्या, हा लागे, क्या लागे गा लागे गा मोर, मोर, मोर म्हणजे माझे, मेरा, मोर म्हणजे मेरा, तोर म्हणजे तेरा. शब्द त्यावेळेस कबीरानं त्यांच्या भाषेमध्ये लिहिलेले ते, म्हणून तुम्हाला ते असं वाटले. ला गे गा मोर कबीरा क्या, हे दोन अक्षर, क्या ला गे गा मोर, हा दोन नंबरचा दोहा. आणि या दोहावर तुम्हाला मी आता बोलतोय. काय म्हणतो मग कबीर? तेरा तुझको सौंपते, अरे तुझंच आहे बाबा, हे तुलाच मी देतोय.
हे मी तुला देतोय, कारण तू मला दिलेलं होतंस. हे हे शरीर तू मला दिलंस, ही जमीन तुम्हाला तू मला दिलेलंस, मग हे तर माझं नाही ना, हे सगळं तुझंच आहे. मग मी काय करू? तर हे सर्व मी तुलाच सोपवतोय पांडुरंगा, हे तुलाच मी तुला अर्पण करतोय. क्या लागेगा मोर, हे माझं नाही कबीरा. कबीर काय म्हणतात? क्या लागेगा मोर कबीरा, क्या लागेगा मोर. आणि एवढं विवेचन मी करतो. फार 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 बोल बोल बोलावं वाटतं, एक एक तास दोन दोन तास बोलावं वाटतं, पण हे आमच्या नेटचा प्रॉब्लेम आहे, आमच्या मोबाईलचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळं मी तुम्हाला पूर्ण बोलत नाही बाबानो. केवळ दहा प दहा एक दहा बारा मिनटं बोलतोय. हां. सब पाप सकरण कुशल सुप संपदा सचित्त परियोदपणंग एतं बुद्धान शासनं. जय भीम जय भीम जय भीम.